नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण क्रमवार समसंख्यांची बेरीज काही सेकंदात कशी करायची, त्याच पद्धतीने क्रमवार जर समसंख्या नसतील तर त्यांचीसुद्धा बेरीज कशी करायची तेही tricksसम पद्धतीने ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सुरुवातीला आपण प्रश्न समजावून घेणार आहोत आणि सूत्र पद्धतीने सोडवून घेणार आहोत, त्यानंतर आपण tricksसम पद्धतीचा उपयोग करणार आहोत. पहा, प्रश्न दिलेला आहे 1 ते 20 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती. आता 1 ते 20 पर्यंत म्हटलेलं आहे आणि समसंख्या म्हणजे काय तुम्हाला माहीतच आहे. सुरुवातीला जर आपण लहान समसंख्या घेतली तर 2 येईल, 2, 4, 6, 8, 10 अशा आपल्याला समसंख्या घेऊन बेरीज करायची नाही, तर आपल्याला tricksसम पद्धतीचा वापर करायचा आहे. सुरुवातीला आपण सूत्र पद्धतीचा वापर करून प्रश्न सोडवून घेऊयात. पहा, 1 ते 20 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती, तर पहिली समसंख्या कोणती आहे रे? पहिली समसंख्या 2 आहे आणि शेवटची समसंख्या कोणती आहे? 20 आहे. आता एकूण समसंख्या काढायची आहेत आपल्याला. एकूण समसंख्या काढण्यासाठी आपण काय करतो तर सुरुवातीची समसंख्या त्यातून वजा करतो सुरुवातीची समसंख्या, शेवटची समसंख्या त्यातून वजा करायची सुरुवातीची समसंख्या, छेदामध्ये 2 अधिक 1. आता 20 मधून 2 गेले 18 येतील, छेदामध्ये 2 अधिक 1 करूयात, भाग देऊयात आपण, बेक बे, बे नवे 18, 9 अधिक 1 बरोबर किती तर बरोबर 10. तर एकूण 10 समसंख्या येणार आहेत, एकूण 10 समसंख्या येणार आहे. आता त्यांची बेरीज करूयात. शेवटची समसंख्या किती आहे? 20. शेवटची समसंख्या 20 अधिक सुरुवातीची समसंख्या 2, छेदामध्ये 2 गुणिले एकूण समसंख्या किती आहेत? एकूण समसंख्या 10. आता या ठिकाणी बेरीज करून घ्या, 20 आणि 2 किती येणार? 22, छेदामध्ये किती? 2 गुणिले 10. आता भाग देऊयात आपण, इथे भाग दिला तरी चालेल, बे क बे, बे क बे, 11 गुणिले 10, 11 गुणिले 10, 11 गुणिले 10 किती येणार आहेत? 110. किती येणार आहेत? 110. तर 1 ते 20 पर्यंत समसंख्यांची बेरीज ही 110 येणार आहे. परंतु परीक्षेमध्ये एवढा वेळ नसतो, त्यामुळे आपण tricksसम पद्धतीचा उपयोग करणार आहोत. तर ती कोणती tricksसम आहे तर पाहूया. पहा, tricksसम पहा, तर काय करायचं आपल्याला 1 ते 20 पर्यंत क्रमवार जर समसंख्यांची बेरीज विचारली असेल किंवा कितीही क्रमवार विचारू द्यात तर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटी जी समसंख्या आहे, शेवटी किती आहे 20, तर 20ला घ्यायचं आहे. 20च्या निम्मे करायचे आहेत तुम्हाला. 20च्या जर निम्मे केले तुम्ही तर किती येणार आहे 10. आता ह्या 10चा काय करा तुम्ही फक्त वर्ग करा, किती येणार आहे 100 अधिक हीच संख्या त्यामध्ये मिळवा, त्या 100मध्ये वर्गामध्येच ती संख्या मिळवा. किती मिळवले? 10 मिळवले, तर किती येणार आहे यांची बेरीज? 110. तर अशा पद्धतीने तुम्ही tricksसम पद्धतीचा उपयोग करून परीक्षेमध्ये वेळ वाचवू शकता. तर पाहूयात असाच अजून एक प्रश्न.
पहा, प्रश्न दिलेला आहे 1 ते 50 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती. आता मी तुम्हाला tricksसम शिकवलेलीच आहे. काय करायचं आहे, शेवटची समसंख्या घ्यायची. शेवटची समसंख्या किती आहे? 50. 50चे निम्मे करा, किती येणार आहेत निम्मे केल्यानंतर? 25. आता या 25चा तुम्हाला फक्त वर्ग करायचा आहे. 25चा वर्ग किती? तर 625. आणि या 625मध्येच तुम्हाला 25 ही संख्या पुन्हा मिळवायची आहे. 25 ही संख्या पुन्हा मिळवायची, त्यामुळे यांची बेरीज केली तर किती येणार आहे? 650. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने क्रमवार समसंख्यांची बेरीज करता येते. परंतु क्रमवार जर समसंख्या नसतील तर तुम्ही बेरीज कशी करणार ते सुद्धा आपण पाहणार आहोत. अजून एक आपण क्रमवार समसंख्यांच्या बेरीजेचंच एक उदाहरण घेऊयात. पहा, 1 ते 101 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती. आता इथे क्रमवारच आहे, फक्त काय केलेलं आहे की 101 ही विषम संख्या ठेवलेली आहे शेवटची, ती आपल्याला घ्यायची नाही. काय करायचे तर त्याच्या अगोदरची समसंख्या घ्यायची. किती येणार आहे? 100. आणि ह्या 100चे तुम्हाला काय करायचे? निम्मे करायचे. 100चे निम्मे केले तर किती येणार आहे? 50. 50चा वर्ग करून घेऊयात आपण. 50चा वर्ग किती येणार आहे? पहा, 5चा वर्ग 25 आणि या एका शून्याचे 2 शून्य. आता ह्या 2500मध्ये तुम्हाला काय करायचे? 50 ही संख्या पुन्हा मिळवायची. 50 ही संख्या पुन्हा मिळवली तर बेरीज केल्यानंतर किती येणार आहे? 2550 ही बेरीज येणार आहे. आणि 1 ते 100पर्यंत, 1 ते 101 पर्यंत समसंख्यांची बेरीजसुद्धा 2550च येणार आहे. पहा, फक्त 5 ते 10 सेकंदामध्ये आपण बेरीज करू शकतो. पाहूयात क्रमवार नसलेल्या संख्यांची समसंख्यांची बेरीज कशी करायची, तीही tricksसम पद्धतीने. पहा, क्रमवार नसलेल्या समसंख्यांची बेरीज कशी करायची. अगोदर आपण सूत्र पद्धतीनेच हा प्रश्न सोडवून घेऊयात. पहा, पहिली समसंख्या कोणती येईल? तर 10 येईल. शेवटची समसंख्या 50 पकडावी लागेल. आणि एकूण समसंख्या काढण्यासाठी आपण काय करतो तर शेवटच्या समसंख्येतून आपण सुरुवातीची समसंख्या वजा करतो, छेदात 2 अधिक 1 करतो. आता यांची बेरीज करा, सॉरी यांची वजाबाकी करायची. 50 वजा 10 केले तर 40, छेदामध्ये 2 अधिक 1, बेदुनी 4 आणि हा 0, 20 अधिक 1 बरोबर किती? 21. तर एकूण किती समसंख्या येतील? 9 ते 51 पर्यंत 21 येणार आहेत. पहा, शेवटची समसंख्या किती आहे? 50. 50 अधिक सुरुवातीची समसंख्या 10, छेदामध्ये 2 गुणिले एकूण समसंख्या किती काढल्या? 21. आता यांची बेरीज करूया. 50 अधिक 10 60, छेदामध्ये 2 गुणिले 21. 2ने 60ला भागल्यानंतर 30 येणार आहे. 30 गुणिले 21, 21 त्रिक 63 आणि हा 0. तर पहा, 9 ते 51 पर्यंत किती समसंख्यांची बेरीज येईल? 630. आता हाच प्रश्न आपण ट्रिक्स पद्धतीने सोडवणार आहोत. आता ही ट्रिक्स जरा थोडीशी वेगळी आहे. पहा काय करायचं आहे सुरुवातीला आपल्याला. आता ही क्रमवार नसलेले आहेत त्यामुळे तुम्हाला एकच करायचं आहे. 9च्या अगोदरची समसंख्या घ्यायची. किती येणार आहे? 9च्या अगोदरची समसंख्या 8. 8चे निम्मे करा, किती येणार आहेत? 4. 4 गुणिले त्याच्या पुढची संख्या 5, यांचा गुणाकार करा, 4 पंचे 20. आता शेवटची समसंख्या किती? 50. 50चे निम्मे करा, किती येणार आहेत? 25. किती येणार आहेत? 25. 25च्या पुढची संख्या 26. आता यांचा गुणाकार करूयात आपण. पहा 25 सक 150, 15 आले हातचे, 25 दुनी 50, 50 आणि 15 किती येणार आहे? 65. आता 650 आणि 20 यांच्यातील फरक फक्त घ्यायचा आहे. 650 वजा 20 यांच्यातला फरक घ्या, किती येणार आहे? 630. तर अशा पद्धतीने आपण क्रमवार नसलेल्या समसंख्यांची बेरीज काही सेकंदामध्ये करू शकतो. अगदी सहज व सोप्या पद्धतीने समसंख्यांची बेरीज करता येईल. पहा प्रश्न दिलेला आहे 17 ते 60 पर्यंत समसंख्यांची बेरीज किती. तर आता आपल्याला ट्रिक्स पद्धतीचा उपयोग करायचा आहे. पहा 17च्या अगोदरची समसंख्या कोणती येणार आहे? 16. 16चे निम्मे करा, किती येतील? 8. 8 गुणिले 9 करा, 8 नव्वे 72, लिहून घेऊयात आपण 72. आता 60चे निम्मे करा, 60चे निम्मे किती होणार आहे? 30. 30 गुणिले त्याच्या पुढील संख्या 31. आता यांचा गुणाकार करा, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि हा 0, 930. आता 930 वजा काय करायचं? फक्त 72. 930 वजा 72 करूयात आपण. पहा 10मधून 2 गेला 8, त्यानंतर हातचा तिकडे गेला त्यामुळे इथे 2 राहील 12, 12तून 7 गेला 5, हातचा तिकडे सरकलाय त्यामुळे इथे 8 उरतील, 8 आहे तसे. किती येणार आहे बेरीज? 858. अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्हाला क्रमवार नसलेल्या किंवा क्रमवार असलेल्या समसंख्यांची बेरीज करता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.